निघताय पण. बघा.
हे मोर आलं.
हे काय?
भाताला मोड.
मोड आलेत ना, पण हा सुकला आहे ना आता?
हो, काय सुकलाय.
त्याला आता जाम पाऊस काल पडला, हा बघ पूर्ण ओला झाला, हा बघ पूर्ण ओलसर झालाय आणि आता ऊन पडलाय ना.
बघ.
हा जोडून झाल्यावर मग आपल्याला सुकट टाकायला लागेल ना आई?
मग सुकट टाका खावायला का अजून.
हा ना.
सगळं वाटायला तो.
अजून एक दगड घेऊ काय? अजून एक दगड घेऊ?
नको.
एवढ्यावर आपटल.
आणता मी पाटा आपला.
पाटा.
हो, घरात पाटा होतो.
तर मंडळी नमस्कार, आजच्या एका कोकणातल्या नवीन व्हिडिओमध्ये मी आपलं सर्वांचं मनापासून स्वागत करतो. तर मंडळी आज गावी आलो आहे, दिवाळीला गावी नव्हतो, थोडासा बिझी होतो मुंबईच्या कामामध्ये. सुट्टी तर होतीच पण मुंबईच्या कामामध्ये बिझी होतो. तर आज अचानक गावी येणं झालं. तर भात कापणी वगैरे आमची झालेली आहे, तर फक्त भात जोडणी आहे, कारण का 2 दिवस एवढा पाऊस होता की पूर्ण कापलेला भात पूर्ण भिजून गेला आहे. पण भावानी आणि आईनी तेवढाच आणलेला आहे, तर घरी आणून ठेवलेला आहे. ॲक्च्युली शेतातच भात जोडणी करायची होती ह्या वर्षी. तर बोललो आलेला आहे आणि आई बोलते की आलेला आहेस तर थोडं थोडं आपण भात जोडणी करू, कारण का आज गावात पण दसपिंड आहेत, त्याच्यामुळं आज बाई माणूस काय भेटणं शक्य नाही. तर म्हटलं आपण दोघं आहोत तर थोडं थोडं करूया. आणि थोडासा ऊन पण पडला आहे आता, तर बोलते भात जोडणी करूया. तर बघूया आमच्या कोकणातील म्हणजे आमची कशा प्रकारे भात जोडणी असते. मी काही ही जास्त कामं करत नाही, तरी पण आता आहे. तर म्हटलं एक आपल्या चॅनलवर भात जोडणीचा व्हिडिओ येईल, कधीच केला नव्हता, तर त्यामुळं हा व्हिडिओ करण्याचा प्रयत्न. तर मंडळी बघा या ठिकाणी थोडंसं 2-3 दिवस जोरात पाऊस होतं. पाऊस असल्याने थोडीशी भातशेती ओली झाली आणि मग हा थोडासा ओलसर भात आहे. गावी आलो होतो दिवाळीला, काही ह्यावेळेला गावी आलो नाही, त्याच्यामुळं आपले व्हिडिओसुद्धा कमी पडले. तर बघा भातशेती कापून झालेली आहे सगळे. आम्ही पाऊस आला त्याच्यामुळे शेतावर काय भात ठेवू शकलो नाही, पण घरामध्ये ठेवलेला आहे आतमध्ये, तो पूर्ण संपूर्ण ओले झालेत. तर आता जेवढे सुके आहेत तेवढे आज आपल्याला झोडून घ्यायचे आहेत, म्हणजे भात झोडणी आहे आज आमची. तर या ठिकाणी आईने सुरुवात केली. मी गेलो होतो थोडासा खाली, त्याच्यामुळं आईनी बघा या ठिकाणी आईनी एक भारा सोडले ना. अशी आमची असते कोकणातली भात जोडणी. तर या ठिकाणी ओला झालेला भात घरामध्ये ठेवलेला आहे. तर बघा हा सगळा संपूर्ण ओलसर झालेला आहे. ना आज गावात थोडंसं दसपिंड वगैरे असल्यामुळं कोण सोबतीला नाही, तर आई म्हणते की चल आपण दोघं आहोत तर आज झोडून घेऊ. तर तिने सुरुवात केलेली आहे, एक भारा झोडलेला आहे, ती भाकरी वगैरे खाऊन आलेली आहे आणि माझी भाकरी खायची बाकी आहे. तर या ठिकाणी बघा, मशीनवर सुद्धा भात झोडणी केली जाते नाही, पण आपले काय कमी आहेत म्हणून आपण मशीन नाही दगडा लावतो.
हो.
तर तिने चिर, तर या ठिकाणी बघा
हे बघ, असं भरायचं. हे मोर आले भाताला, भाताला मोर आले.
हे काय मोड आलेत ना, पण हा सुकला आहे ना आता, त्याला आता जाम पाऊस काल पडला, हा पूर्ण ओला झाला, हा पूर्ण ओलसर झालाय आणि आता ऊन पडलाय
हो, बाहेर सुटलाय. हो बघ. हो हो. हम्म. मोर आले. भिजला चांगला भिजला ना.
ना. हा जोडून झाल्यावर मग आपल्याला सुकट टाकायला लागेल ना आई?
मग सुकट टाका हवा लेका अजून झोडून हे सगळं झालं ना.
हा ना,
हे इकडचं नाही, इकडचं चांगलं आहे.
अच्छा.
ते
बघा आमच्याकडे अशी भात जोडणी केली जाते. आता थोडा ऊन तरी पडलाय, तर आमचा खाला आहे तर खाल्यातच, पण आज हा पावसाने पूर्ण ओलसर केला जागा, पुन्हा प्लॅस्टिक हातरून याच्यावरच आज केलं जाते.
सगळं कुसला तो.
ओला जाम झालाय, असाच ठेव इथं मग सुकल तो.
कुसला तो म्हणून ते जाऊ दे, भात आपला भिजला ना.
पण हा आपल्याला आता सगळा सुकतच ठेवावा लागेल ना.
हो, तसं करू त्याला.
2-3 बायका भेटल्या असत्या ना, पण आज दसपिंड ना गावात, हा
सांगितले आज, सांगितलं असतं तर यांचा पण लेका भिजलाय ना.
मग झाला असता.
तुम्हाला पावसाने बिचारा सगळा वाटवला तो.
अजून एक दगड घेऊ काय?
हा?
अजून एक दगड घेऊ,
नको.
एवढ्यावर आपटल
आणता मी पाटा आपला.
पाटा.
हो, घरात पाटा.
पाऊस भरलाय हो, हा मस्त आता उंच झाला.
हो, उठला उठलाय.
नाही नाही, हा उंच केला ना तो बरा केला.
ते तो चालू आहे ना तिकडे, म्हणून आपला आवाज नाही.
हो मग येऊन दे त्यात काय, मी त्या साईडने जात आहे, मग पटापट टाकतो. हा पाऊस काय काय वाटतं त्याच्यात ये मग थांब उचलताय.
मार. हा पोंग्या होईल काय?
ना.
पाऊस पडलाय तर राहील ना.
काय सांग. कोणता त्याला सुका हवा इच्छा सुका हा.
हा मग मला वेगळाच ठेव. तो सुकलेला आहे ना,
हो, तो वेगळाच हो.
ते पाठवून मी कर. दगड पडती. तू नाही तर पेंड बांध. हा नाही, काय होईल माहित आहे? पाऊस बीस आला ना तर गालन होईल पूर्ण.
अजून एवढं समजता बांधायचं आहे.
हा
एवढं समजता बांधायचं आहे.
अच्छा,
तिच्या बिचारी काहीतरी दोघीच. गुरुवारी एक मोराले.
काय टाकला?
बरं. अरे, नुसतं आम्हाला हात नाही लागत रे, 3-4 दिवस नेलं तरी तर आम्हाला हात पण नाही लागत आणि काही समजत पण नाही. मग मोरलं मोरलं तेव्हा ते जीव हे केला. अजून ह्या दामूशी खाय तसाच खाय.
हा जास्तच भिजला हा बघ.
मला बाबू लई पाऊसच आला हा. तुम्ही पण तिथं. चालेल. दादा दोनदा ऍक्सिडेंट झाला त्याचा.
काय बोलते?
हो, एकदा तिथं अपघात झालेला ना, जाताना होतात ते पोरगा फेल गेला. आयुष्याने चांगला करून चाललेला लोकांना खरा पण नाही. एकाने तरी हे केलं. अरे उद्या
थांब, हा पूर्ण भाडा करतो. थांब
मग कार्य
थांब थांब, हा भाडा पूर्ण होऊ दे, मग तू काढ. आई थांब ना, मी एकदाच ठीक आहे. उडाला उडाला हवानी.
तर बघा या ठिकाणी म्हणजे अशा पद्धतीची एक थोडक्यात भात झोडणी असते, मशीनसुद्धा असते. पहिले याच्यावर सावरीचे हे ठेवायचं, सावरीचं लाकूड, कारण का सावरीच्या लाकडाला काटे असतात, त्याच्यामुळं हा भारा ह्या ठिकाणी आपटला तर ते हे जे कणस आहेत भाताचे ते त्याचबरोबर खेचले जायचे. परंतु आता तसे नाही राहिलेत, कारण का 1 2 3 4 असे 5-6 जरी सावरीचे लाकूड असे ठेवले आडवे तरी त्याच्यावर लोक पहिली झोडायची. तर आता तसं नाही, तर आता काय तर दगडी वगैरे ठेवतात आहे पण. आणि जास्त उंच का केला आहे तर थोडंसं कमरेला त्रास नको व्हायला. आणि बघा या ठिकाणी आम्ही आता एवढे तरी सध्या झोडलेले आहेत. थोडीशी आई बोलता आराम कर. तर आता आज कोण बायका नाही, तर मी म्हटलं थोडीशी मी मदत करतो तुला आई, कारण का मी हे कामं करत नाही. खरंच हे काम करण्यासाठी खूप सेल्यूट मानलं पाहिजे, कारण का खूप भारी काम असतं. बघा या ठिकाणी झोडायचं, त्याच्यानंतर ही गूत काढायची, त्याच्यानंतर पेंडे बांधून ठेवायचे, अशा पद्धतीने पेंडे बांधून ठेवतात. तर या ठिकाणी आपल्याला दिसतंय अशा ठिकाणी पेंडे बांधले जातात. आणि मग हे पेंडे ढोरांसाठी खायला किंवा पुढच्या वर्षीला दार वगैरे भाजण्यासाठी याचा उपयोग केला जातो. बघा पेंड्यांचा माच असतो. तर या ठिकाणी खूप मेहनतीचं काम असतं हे. तर या ठिकाणी तुम्हाला पाहायला सुद्धा भेटत असेल, कारण का आज बायका वगैरे सोबत नाहीत, नाही तर 3-4 बाई माणसं असले ना ते आज ओले भारे जोडून झाले असते. कारण का आई बोलते आज फक्त ओलेच भाडे झोरायचे आहेत नाही. हे बघा ओले झालेत, कारण का अचानक पाऊस आला आणि पावसामुळे हे सगळं ओलं झालं. कारण का सुकलेले भारे आहेत, पण हे ओले भारे ठेवले ना तर त्यांना खराब होतील. तर या ठिकाणी बघा आपल्याला दिसतंय, आणि हे सगळं सुकलेलं भारा आहेत या ठिकाणी, हे सुकलेले आहेत ना, आत ओले टाकलेले आहेत. आणि मध्ये मध्ये शॅडो सुद्धा पडते, म्हणजे पाऊस भरतोय. बघा या ठिकाणी पाऊस भरतोय. काय र या भारा जोडायला आमचं, हा शूटिंग, हे काय शूटिंगच घेते तुमची. काढ सगळी गुत, मग एकदाच परत दम मारू आणि थांबू, मग भाकरी खायला जाऊ ना. तर बघा किती मेहनतीचं काम असतं. तर 3-4 बाई माणूस पाहिजे हाताच्या जोडीला, तरच हे भारेच होते. आई किती भारं झालं आपलं अंदाजे? मोजलं नाही तुम्ही, कापलं तेव्हा?
आपल्याला कुणाला लेखा टाइम भेटला आहे.
हो काय, पावसाने गालनच तशी केला ना.
झालं त्याला आणायचं टाकायचं, आणायचं त्याच्यात आणि नाही मापलेले आता.
आता ह्या म्हणजे हा भात झाला आहे, तर ह्याला म्हणजे वारवून वगैरे त्याला एकदाच वारवायचा असतो, पण हा ओला आहे तर हा काय सुटणार नाही. तर ह्याला पहिला सुकवायला लागेल ना आई, तो उन्हात ऊन जेव्हा पडेल ना, हां सुकवल्याशिवाय काहीच करता येणार नाही.
सुकवल्याशिवाय नाही. जातो भाकरी खाऊन ये.
हां मी भाकरी खाऊ?
भाकरी खाऊन ये जा. हो ना, मला पाणी आण तांब्यात.
चालेल. काय थंड बिंड पाहिजे?
नको, पाणी आण जा तांब्यात.
हां हो चालेल. तर मंडळी बघा, अशा प्रकारे थोडक्यात असते भात झोडणी. भात कापणीला मी नव्हतो, त्याच्यामुळं भात कापणीचे काही व्हिडिओ बनवले नाही. तर बऱ्याच दिवसांनी व्हिडिओ बनवतोय, तीसुद्धा आपल्या कोकणातली. आणि खरोखरच हे शेतकऱ्याचं सोनं असतं. शेतकऱ्याची या ठिकाणी खूप मेहनत असते आणि प्रत्येक आमच्या कोकणातला असेल, इतर प्रत्येक ठिकाणचा शेतकरी असेल, ही शेतीची कामं अगदी मेहनतीने आणि मनाने आणि प्रामाणिकपणे करत असतो. तर व्हिडिओ बनवण्याचा एवढाच हेतू की होतो तर म्हटलं एक आठवण, कारण का आज गावात थोडं दसपिंड म्हणजे हे कार्य वगैरे होते, त्याच्यामुळं बाई माणूस कोण आईच्या हाताशी नाही. तर आई बोलते मी एकटीच, कारण का पाऊस एवढा 2-3 दिवस पडतोय की भारे पूर्ण शेतात कापून ठेवलेले होते, ते ओले झाले. तर त्यांना तिने कालच आणलेले आहेत आणि मग ते बोलतात झोरून घेतो, नाहीतर मग भात कुजेल आणि कुजल्यानंतर मग तेवढा भात फुकट जाण्याची शक्यता असते, त्याच्यामुळं तिने झोडायची सुरुवात केली. तर म्हटलं मी पण आहे, तर तुझ्या सोबतीला थोडीशी मदत करतो. तर त्यानिमित्ताने हा व्हिडिओ आणि एक आठवणसुद्धा राहील आणि या ठिकाणी कशी मेहनत केली जाते भात झोडणीला ती सुद्धा या ठिकाणी दिसून येईल, म्हणून हा व्हिडिओ बनवला. तर बघा या ठिकाणी तुम्हाला दिसत असेल आता आमचं म्हणजे ओले भारे आहेत, तर लगभग म्हणजे अजून बरेचसे आहेत, अजून 3-4 जण जर जोडीला असतील तर बहुतेक दुपारपर्यंत होऊन जाईल. पण आता 12 वाजायला आले, 12 12:30 झालेत. तर ऊनसुद्धा आहे, पण कसं पावसाचं पण वातावरण आहे आणि ऊन पण आहे. तर आई बोलतो भाकरी खाऊन घेऊया. तर ती जे भारं जोडलेले आहेत त्यांचं पेंड बांधून ठेवते आणि मग थोड्या वेळाने परत सुरुवात करू. तर ती पेंड बांधून घेते. तर मंडळी व्हिडिओ लॉंग होते, तर मी म्हणतोय की आजच्या दिवसापुरता इतकंच. तर याच ठिकाणी थांबतो, भेटू गावाला आहे तर अशाच एका कोकणाच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी हा व्हिडिओ कसा तुम्हाला वाटला नक्कीच कमेंट करून कळवा, कारण का खूप शेतकरीची या ठिकाणी मेहनत असते. तर त्यानिमित्ताने हा व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न केला आणि गावी होतो तर ह्या आठवणी असतात. आईसोबत म्हणजे आईसोबत शेतीची कामं करताना मी नेहमीच व्हिडिओ बनवत असतो. गावाला आलो तर नक्कीच बनवत असतो आणि बऱ्याच दिवसांनी आपला हा ब्लॉगचा व्हिडिओ येतोय. तर खरंच गावी जर अजून एक दिवस थांबलो तर नक्कीच गावाकडचा व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील. तर मंडळी याच ठिकाणी थांबतो, भेटू लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्कीच कळवा आणि खरोखरच आमचे व्हिडिओ आवडत असतील तर नक्कीच लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू लवकरच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत tata bye bye.
Bye bye. Bye bye.
चला.